माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना कार्यकर्ता मेळावा व पक्ष प्रवेश चा मोठा कार्यक्रम पलूस येथे आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. त्या उद्घाटन समारंभास पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी आमदार आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक हे नेते आमचे उपस्थितीत राहणार आहेत. माननीय शरद भाऊ लाड आमचे पलूस तालुक्यातील नेते यांचा सुद्धा आम्ही
प्रमुख उपस्थित.
यांच्या प्रमुख उपस्थितीत पृथ्वीराज बाबा आणि शरद भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. नवीन बस स्टँडच्या त्या पटांगणात सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थितीत राहावं ही विनंती. बोला. इथं कार्यालयाचं उद्घाटन सोहळा झाल्यानंतर कार्यक्रमाच्या स्थळी.
नाही, चंद्रकांत दादा सांगलीवरनं इथे येतील. पक्ष कार्यालयाचं ओपनिंग सोहळा होईल. ओपनिंग सोहळा झाल्यानंतर इथून धुंडराज महाराजांच्या समाधीचं मंदिरात दर्शन घेतील. दर्शन झाल्यानंतर तिथून नवीन स्टँडच्या तिथं जो पक्षप्रवेश सोहळा आणि आपला कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आहे, त्या मेळाव्याला मार्गदर्शन करतील. मार्गदर्शन केल्यानंतर तो कार्यक्रम संपल्यानंतर सर्जेराव अण्णांच्या नलवडींच्या घरी स्नेहभोजनाची व्यवस्था आहे. ही सगळे आलेली नेते मंडळी इथं स्नेहभोजनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दादा महालक्ष्मीनं मुंबईला रवाना होतील. असं टोटल या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख आणि गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत जो पलूसला 27 तारखेला जो नवीन ST स्टँडवर कार्यक्रम होणार आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यात पलूस तालुक्यातील एक 200 कार्यकर्ते, प्रमुख जबाबदार कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे आमच्या पक्षात प्रवेश करणार आहेत आणि त्यानंतर कडेगाव तालुक्यातील एक 200 कार्यकर्ते खाली पक्षप्रवेशासाठी येणार आहेत. 2 ते 2,500 लोकांचा आम्ही भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. त्याचं उद्दिष्ट असं आहे, उद्या येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पलूस नगर परिषद या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्त्यांचा ओढ आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रभाई फडणवीस यांच्या कामाच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये ही सर्व लोक प्रवेश करणार आहेत. पलूस नगर परिषद ही भारतीय जनता पार्टी युतीला बरोबर घेऊन जे आमच्या विचाराची लोक आहेत त्यांना घेऊन आम्ही लढवणार आहे. त्यातला प्रमुख विषय असा असेल, पलूसला जे DP plan हे झालेला आहे, मास्टर प्लॅन, त्याच्या संदर्भात चंद्रकांत दादा एक मोठी घोषणा करणार आहे. ते त्या संदर्भातला प्रमुख विषय हा त्यातला हा असेल. तिथं तर हे काय होतं, जरा आपल्या ट्रॅफिक आणि पार्किंगची व्यवस्था नाही आणि तालुक्याच्या दृष्टीनं सोयीचं कार्यालय, एक 100-150 कार्यकर्ते बसावं ह्या उद्देशाने कार्यालय केलेलं आहे.
ती चालूच राहणार काय?
ते पण चालू ठेवणार. लोकसभा झाल्या त्या कमळावर लढलेल्या आहेत, त्या कालची विधानसभा कमळावर लढलेली आहे, पाठीमागची नगरपालिका आम्ही कमळ चिन्हावर लढलेली आहे. आज आमच्याकडे कालच्या विधानसभेला 7,500 मतं आम्हाला कमळ या चिन्हावर मिळालेली आहे. ती त्यानंतर शरद पवारांच्या प्रवेशामुळे आणि 2,500 मताची भर झालेली आहे. त्यामुळे आज पलूसमध्ये 10,000 मताचं जवळजवळ आमच्याकडे बेरजेचं गणित आहे आणि कमळ चिन्ह घेतल्यानंतर उद्या जर आमची पलूसची नगरपालिका कमळ चिन्हावर आली तर भविष्यात आम्ही चांगल्या प्रकारे पलूसचा कायापालट करू शकतो. देवेंद्र फडणवीसने आम्हाला तशा पद्धतीने शब्द दिलेला आहे, त्यामुळे आम्ही कमळ ह्या चिन्हावरच पलूसची नगरपालिका लढणार आहे.
बरोबर आहे, पण स्थानिक निवडणूक वेगळी, विधानसभा वेगळी, लोक ही इथले प्रश्नावर लढली जाणार
युतीस
बरोबर आहे की ते चाल.
ना.
आता कसं आहे की बऱ्यापैकी आपण जर बाजूला बघितलं तर आज ग्रामीण लेवलला सगळीकडं स्थानिक पातळीवर जरी असलं तरी हात हा चिन्ह घेतलं जातं. त्यामुळे आज कमळ हे घराघरात पोचलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कमळ हे घेणं गरजेचं आहे, कारण जेवढ्या आता ज्या शासकीय योजना या कमळ चिन्हावरून आलेल्या आहेत त्या आणि त्याचा लाभार्थी मोठा वर्ग भरपूर आहे. त्यामुळे कमळ हे घराघरात पोचले, त्यामुळे आम्ही कमळ चिन्ह घेऊनच लोकांच्या पुढे जाणार आहे.
तुमचं घटक पक्ष आता बरोबर आहेत, शिवसेना परत राष्ट्रवादी, ते दोन्ही एकत्र आल्यानंतर मग ते कसं करणार?
बरोबर, त्यांना बरोबर घेणार आपण.
बरोबर आहे, पण ते चिन्ह कुठलं?
ते पण कमळ चिन्ह ना.
नाही, त्यांनी आपापले चिन्ह घेतले, एक आरक्षण पडलेलं आहे.
बर.
पलूस 50% महिलांचं आरक्षण आहे. 11 महिला निवडून द्यायचे आहेत, 10 जेंट्स असणार आहे ते. पलूस नगर परिषदेवर बऱ्यापैकी पलूस नगर परिषद हद्दीत बऱ्यापैकी पूर्वीपासून OBC आणि मराठा असं हे लोकांचंही आहे. त्यामुळे उद्या जर 11 महिला आमच्या बरोबर जरी तिथं असल्या तरी युती म्हणून लढत असताना आम्ही प्रत्येकाच्या आपापल्या ताकदीच्या प्रमाणे आम्ही त्यांना सगळ्या सीट समाधानकारक देऊन जनतेचा कुठंही इथं असा जनतेपर्यंत चुकीचा मेसेज जाणार नाही ह्याची दक्षता घेऊन जनतेला जे पाहिजे ते आम्ही देऊ. आमच्या दोन्हीकडेही लवचिकता असणार आहे मागं पुढं सरकायची. फक्त आम्ही जिथं कमळ मिळालं आहे तिथं कमळ लढवू, जिथं घड्याळ मिळालं तिथं घड्याळ लढवू, जिथं शेतकरी संघटना आमच्याबरोबर असेल, <clears throat> Eknath Shinde साहेबांचा घटक आमच्याबरोबर असेल, मनसे आपल्याबरोबर आहे, जे कोण आमच्याबरोबर येतील त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन युती म्हणून आम्ही लढणार आहे.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमची मागणी राहणार आहे चंद्रकांत दादांच्याकडं की कमळ इथं रुजलेलं आहे, त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचा असावा.
निलेश भाई.
युती म्हणून ते आमच्याबरोबर येणार की.
आता कसं झालंय, मागल्या वेळेला चौरंगी लढत झाली नगरपालिका.
बरोबर.
चौरंगी लढत झाल्यामुळं कमी 30-35% मतं मिळून काँग्रेस सत्तेवर आहे.
बरोबर.
हां, तुमच्या पक्षाचा एक उमेदवार आलेला, ते सुद्धा ते काँग्रेसमध्ये जाऊन मिसळला कळपात, बरोबर का?
बरोबर. बरोबर.
आता ती विलीन झाली काँग्रेसमध्ये. म्हणजे तो एक तुमचा गट मोठा, एक वार्डात एक दोन वार्डात ताकद असणारा गट तुमचा आता काँग्रेसमध्ये आहे.
बरोबर.
आणि तुमच्या युतीच्या, तुमच्या पक्षाच्या युतीच्या काळजीपेक्षा, तुमच्या कार्यकर्त्याच्या काळजीपेक्षा विरोधी काँग्रेसला काळजी लागून राहिली की तुमची आघाडी होते का नाही. कारण का तुमची आघाडी नाही झाली तर त्यांच्या पायामध्ये देव पाण्यात ठेवू नये.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे आता तुम्ही म्हणला, आमची मी शंका होती ती आमची दूर केली तुम्ही, लवचिकता आहे आमच्याकडे, बाबा मागं पुढे सरायला लागलं तर
बरोबर. बरोबर.
कसं आहे, अफवा जास्त पसरलं जाते, ते फुटलं स्वबळावर जाणार, आमच्या 20 सीटा तयार आहे द्या, त्यांच्या 20 सीटा तयार आहे द्या, असं म्हणजे हे पसरवलं जातंय.
नाही, अफवा विश्वास ठेवण्यासारखं का नाही आहे ते.
हां.
बरोबर आहे तुमचं मत. ऐका तुम्ही, 2017ला पलूस नगरपालिकेचं पहिलं इलेक्शन पार पडलं. त्यावेळी चौघांनी आपापली ताकद बघितली. मग त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, स्वाभिमानी विकास आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल. पण पलूस नगरपालिका झाल्यानंतर उद्याच्या 27 नोव्हेंबरला पलूस नगर परिषदेला 9 वर्ष पूर्ण होते. 4 वर्ष प्रशासकाच्या ताब्यात गेलं होतं. त्या 4 वर्षात पलूस नगरपालिकेच्या हद्दीत बऱ्याच वेगवेगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. 2017ची ताकद 2025ला भारतीय जनता पार्टीची बऱ्यापैकी वाढलेली आहे. त्याची प्रमुख कारणं अशी आहेत की 2022ला आमचे नेते सर्जेराव अण्णा नलोडे यांचा पक्षप्रवेश, त्यांच्यानंतर लगेच 6 महिन्याच्यात आमचे नेते संजूभाऊ इसोगडे भाजप जिल्हा उपाध्यक्ष यांचा पक्षप्रवेश. त्यामुळे त्यांचं एक चेहरा गावापुढं आम्ही चांगला देऊन जे विकासाच्या दृष्टीनं आमच्याकडे एकही नगरसेवक नसताना आम्ही पलूसमध्ये 8 कोटी रुपयाची कामं केल्यानंतर उद्घाटन केले. कामाचा आधी नारळ नाही फोडला, रस्ता केल्यावर नारळ फोडले. ही आमची सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. आणि जर हे वेगवेगळे इव्हेंट मंचीला महिला मेळावा काय असतील ते आम्ही घेतलेले आहे ते. मग आपले जे बाजूचे असतील, रामनवमी उत्सव असेल, इतर असेल, आपल्या कालच्या गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतील, आणि जनतेपर्यंत आम्ही वेगवेगळ्या रूपानं पोचलेलो आहे की त्यांच्या समस्याचं निराकरण काय आहे ते बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्यापैकी जनतेचं कुठलंही काम सर्जेरावांना आमचे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष झाले, त्यामुळे महिलांच्यासाठी जेव्हा काय अडचणी होत्या त्या आम्ही बऱ्यापैकी पूर्ण केलेल्या आहेत. तालुक्यातले असो अगर पलूसच्या असो, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ असतील, त्यांनी पृथ्वीराज बाबांच्याकडनं पाठपुरवठा करून वायनने जे फूड पार्क आहे तो परत आपल्या सामान्य जनतेसाठी कसा होईल ह्याच्याबरोबर आम्ही उदय सामंतांच्याबरोबर एक 2-3 बैठका लावून गेलेल्या आहेत. त्या तो 49 हेक्टरचा प्रोजेक्ट लवकरच आमच्या ताब्यात भेटेल जागा, आणि महिलासाठी एक आम्ही चांगला सक्षम उद्योग तिथं उभा करतोय. असं आम्ही त्यानंतर केलेली काम आहे ते. त्यामुळे कालच्या विधानसभेला जे 7,500 पोहोचलो ही ह्या कामाची पोचपावती आहे. त्यामुळे आम्ही ह्या विश्वासावर उद्याची पलूस नगर परिषद ही कमळावर लढणार आहे.
दादांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यालयाचं उद्घाटन आणि ह्या संदर्भातली जी प्रेस आहे, नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भातली असेल, जिल्हा परिषदच्या असेल, आम्ही आपला सर्वांना घेऊन तुमच्या मनातल्या शंका कुशंका, आमचे सगळे बसलेले पलूस शहराचे नगरपालिकेच्या संदर्भातले सगळ्या शंका कुशंकाचं निरसन आपण परत एक चांगल्या प्रकारची प्रेस घेऊन आपण नक्की करू.
हे बरोबर आहे, पण
पण आजचा आपल्या समोर आहे की उद्या पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यालयाचं उद्घाटन हे मोठ्या आणि चांगल्या प्रमाणात करायचं आहे.
आज काही विचारू नका.
आणि रामानंदांनी जरी पक्षप्रवेश असेल, तुम्ही विचारलेल्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केलाय, यातून काय राहिलं असेल तर आमचे तालुका अध्यक्ष दोन्ही बसले, शहरचे मोरे आहेत, ग्रामीणचे मिलिंद पाटील भाई आहेत, आमचे सर्जेराव अण्णा आहेत, रामानंद अण्णा आहेत. ही मंडळी आपली प्रेस घेऊन मला आत्ता वाटतंय की प्रदीप कदम साहेब सुद्धा आलेत. म्हणजे एक थोडक्या म्हणजे असं आमची प्रेस कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहुणे म्हणून ते आलेत. नियोजित काय आम्ही त्यांना प्रेसला निमंत्रित पाहुणे म्हणून आले, पण आम्ही मित्र पक्ष म्हणून एकत्रित लढणार आहे याचा एक संदेश तुम्हाला ऑटोमॅटिकली आला असेल. येणाऱ्या काळात नगराध्यक्ष कमळाचा झालाच पाहिजे ही कार्यकर्त्यांची नक्की भावना आहे. ह्या भावनेचा आदर करून पक्षश्रेष्ठी याच्यावर जो निर्णय घेईल ते आम्ही सगळी खाली राबवण्याचा प्रयत्न करू.
येऊन रोज जे आमच्या काय घडामोडी आहेत त्या त्या आम्ही शरद भाऊंच्या कानावर घालतोय. भाऊनी सांगितले मी आणि एकदा येऊन भेटून काही जर माझ्या सूचना असतील तर देतो. तेव्हा दिगंबर दादा आमच्याबरोबर सकाळी आले होते. आम्ही जाऊन शरद भाऊंना पण ते सगळे विषय सांगून आलेलो आहे.